आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय कवयित्री Vaishali Veergurjar, Pune येथून.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे जात नाही ती जात. का, कुणी, कशाला, कशासाठी केली ही जात? का, कुणी, कशाला, कशासाठी केली ही जात? म्हणे की जात नाही ती जात, म्हणे की जात नाही ती जात. कशाला हवा हा जाळपोळ, कशाला हवा हा जाळपोळ, हा दंगलीचा भडका. चिरडला जातो सामान्य माणूस त्यात राजकारणाचा तडका. म्हणे की जात नाही ती जात. झाली ही आंदोलने हाक आली महाराष्ट्र बंदाची, झाली ही आंदोलने हाक आली महाराष्ट्र बंदाची. काय कारण ह्या तंटाची? म्हणे की जात नाही ती जात. अफवांचा हा पसारा, अफवांचा हा पसारा, कार्यकर्त्यांचा त्यावर डोलारा, राजकारणी लोकांचा त्यावर पिसारा. म्हणे की जात नाही ती जात. कोणी बस फोडली, कोणी केली दगडफेक, कोणी बस फोडली, कोणी केली दगडफेक, तुमचेच ते नुकसान आणि मोठी जाळपोळ. जातीच्या नावाखाली विपक्ष पक्षाचा हा कल्लोळ. म्हणे की जात नाही ती जात. खूप झाल्या जातीच्या दंगली, खूप झाल्या जातीच्या दंगली, भारत माता भरडली आता. खूप झाल्या जातीच्या दंगली, भारत माता भरडली आता. नवीन युगाचा झाला हा तमाशा. म्हणे की जात नाही ती जात. शेवटच्या ओळी. वाटे मला यावा या नवनिर्मितीचा मोठा प्रलय, वाटे मला यावा या नवनिर्मितीचा मोठा प्रलय, वाहून जावे त्यात ह्या जातीचा कहर. फक्त राहावी डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेली एकाच विचाराची, एकाच प्रकाराची, भेदाभेद रहित माणुसकीची प्रहर, माणुसकीची प्रहर. म्हणे जात नाही ती जात. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.